ही paneer chi bhaji बघा एवढी जबरदस्त टेस्टी झालेली आहे आणि याचा कलरही तुम्ही बघू शकता. बघताच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, कारण खरंच खूप चविष्ट ही भाजी झालेली आहे. कारण यासाठी आपण बनवलेला एक खास मसाला, ज्यामुळे ही पनीर लाहोरी भाजी खूप चविष्ट लागते. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. बाहेरून पनीर लाहोरी आणणं विसरून झाले, एवढी जबरदस्त टेस्टी अशी पनीर लाहोरीची भाजी घरी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर सर्वप्रथम बघा इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे आणि असे मोठे तुकडे करून घ्यायचे, चौकोनी किंवा लांबट, तुम्हाला जसे तुकडे आवडतील तसे करून घ्या, पण असे लांबट तुकडे केले तर छान दिसतात. तर वरून थोडंसं मीठ घालूया आपण, थोडं शिंपडायचं मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर, एकदम अर्धा चमचा एवढी मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता ही पनीरला मीठ आणि लाल मिरची पावडर चांगलं चोळून लावून ठेवायची आहे. याला बाकी इतर साहित्य काही लावायची गरज नाही, फक्त हे मीठ आणि मसाला याला व्यवस्थित आपण लावून घेणार आहोत. तर हाताच्या साहाय्याने अलगद याला चोळून घ्यायचं आहे, कारण पीस पनीरचे पीसेस जे असतात सॉफ्ट असतात. आता याला ठेवूया थोडा वेळ साईडला आणि तोपर्यंत आपण पनीर लाहोरीसाठी लागणारा जो मसाला आहे होममेड तो बनवून घेऊया. तर त्यासाठी मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा मी धने घेतलेले आहेत, हा मसाला खूप छान लागतो. त्यानंतर एक चमचा इथे आपण जिरं घेतलेलं आहे, जास्त साहित्य लागत नाही पण चविष्ट असा हा मसाला तयार होतो. दोन मसाल्यामधल्या ज्या काळ्या वेलच्या असतात ना ते घेतलेले आहेत, मसाला वेलची. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे काळी मिरी घेतलेली आहेत आणि पाच सहा तुम्ही लवंगा घ्या, फुलासहित ज्या असतात ना लवंगा त्या घ्यायच्या आहेत. आणि याची थोडीशी अशी जाडसर दरदरीत अशी आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर एकदम पावडर असं नाही करायचं, थोडंसं दरदरीत राहिलं पाहिजे, त्याचीच टेस्ट येते ह्या पनीर लाहोरीला. तर ही बघा असं दरदरीत पत आपल्याला हा म्हणून घ्यायचं. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि सेम मिक्सर जारमध्ये आपण घेतलेले आहेत दोन मस्त असे मोठ्या साईजचे लाल लाल टोमॅटो, त्यामुळे ना भाजीला कलर खूप छान येतो, त्यामुळे तो शक्यतो टोमॅटो लालसर घ्या. आणि एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, बारीक तुकडे करून घेतलं की काय होतं वाटायला सोपं पडतं. दहा एक लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि याची एकदम बारीक पेस्ट आपल्याला पा करून घ्यायची आहे. असं जेव्हा ताजं आलं लसूण आपण घालतो ना पेस्ट, त्याची टेस्ट खूप छान येते. आता हे मसाले आपण ठेवूया पेस्ट बाजूला आणि वळूया गॅसकडे. तर गॅसवरती पॅन ठेवलं आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आणि आपण जे पनीर मॅरिनेट करून ठेवलं होतं ना मीठ आणि मसाला लावून, ते पूर्ण पनीर यामध्ये घालून घ्यायचं आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायची आहे, कारण पनीर जे आहे ना खालून लगेच करपायला लागतं, जळतं. त्यामुळे मंद गॅसवरती आपण याला थोडासा हलकासा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत.
एकदम हलक्या हाताने याला परतून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला एकदम असं कडक होईपर्यंत याला फ्राय करायचं नाही. हलकासा याला मसाल्याचा जो फ्लेवर आपण घातले लावलेला आहे तो आतपर्यंत व्यवस्थित जाईल एवढंच फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पनीर आपलं फ्राय झालेलं आहे मस्त असं. त्याला ठेवूया साईडला. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक अर् छोटा चमचा म्हणजे एक टी स्पून तूप घेतलेलं आहे. तुम्ही बटरही घेऊ शकता, पण ह्या भाजीमध्ये ना थोडं फॅट जास्त प्रमाणात असेल तर भाजी चवीला ला छान लागते, त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. एक चमचा जिरं घालायचं, बाकी आपल्याला खडे मसाले काही घालायची गरज नाही आहे. आणि दोन म मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचं, लक्षात ठेवा, किंवा तुम्ही चॉपरमध्येही बारीक करून घेऊ शकता, पण एकदम बारीक चिरले पाहिजेत, म्हणजे काय होतं ते ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होतात. आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हा कांदा थोडासा बघू शकता फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा ट्रान्सपरंट आता कलर झालेला आहे, अजून थोडा वेळ याला भाजून घेऊया. आता तुम्ही जर आलं लसूण पेस्ट वेगळी केली असेल तर या स्टेपला तुम्ही घालू शकता, म्हणजे ती कांद्याबरोबर चांगली भाजली जाईल. तर मी ते टोमॅटोमध्येच घातले, त्यामुळे आता कांदा चांगला भाजला गेल्यानंतर आपण ही टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत आणि चांगली आपल्याला ही टोमॅटो आलं लसूणची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे कांद्याबरोबर, म्हणजे त्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपण ही परतून घेणार आहोत. आणि गॅस इथे एकदम मंद मीडियमवरती ठेवायचा आहे, मीडियम टू लोवरती ठेवा, म्हणजे आपण आता यामध्ये जे मसाले वगैरे घालणार ते करपणार नाहीत. तर पाव चमचा एवढे हळद घालायचे, जास्त मसालेही लागत नाही या भाजीला. एक चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मसाले घालून चांगला आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे गरम मसाला वापरायची गरज नाही आहे, कारण आपण खडे मसाले आहेत चांगले दळून घेतलेले आहेत, त्यामुळे तेच आपण यामध्ये घालणार आहोत. तर आता जे आपण मिक्सरमध्ये थोडीशी दरदरीत वाटून घेतले होते खडे मसाले ते घालून घेऊया, कारण आत्ताच घालायचे, कारण ते पूर्ण कच्चे आपण वापरले होते, त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याबरोबर तेही परतले जातील आणि त्याचा कच्चेपणा कमी होईल. तर त्यामुळे इथे आपल्याला एक्स्ट्रा धने पावडर वगैरे काही घालायची गरज नाही आहे. तर ह्याच मसाल्यामध्ये आपण हे पनीर लाहोरी बनवणार आहोत. आणि आता गॅस एकदम मंदवरती केलेली आहे. आता इथे मी ना एक हिरवी मिरची घेतलेली आहे, अशी लांबट चिरून घेतलेली आहे. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे, जास्त आवडत असेल तर तुम्ही दोन हिरव्या मिरच्याही घालू शकता, पण एक लाल मिरचीही घा एक चमचा लाल मिरची पावडरही घातली, त्यामुळे मी एक हिरवी मिरची घातलेली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक अर्धा कप मी इथे ताजं दही घेतलेलं आहे, फेटलेलं दही घेतलेलं आहे, कारण यामध्ये आपण कुठलीही क्रीम काजू वगैरे वापरत नाही आहोत, त्यामुळे असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी, टेस्ट येण्यासाठी आणि दाटसरपणा येण्यासाठी आपण इथे अर्धा कप दही वापरलेला आहे. दही घातल्यानंतर फटाफट मिक्स करायचं आहे, नाहीतर दही फाटू शकतं आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायची दही घालताना, लक्षात ठेवा. आणि अजिबात वेळ न घालवता फटाफट याला मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं एक छोटा चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी तव्यावरती गरम करून तिची पावडर करून घेतलेली आहे. आणि एक मोठा चमचा इथे जे कोथिंबीर असते ना त्याची देठ घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घालून बघा खूप छान लागतात. आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. पनीर फ्राय करण्यासाठीही आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही चेक करूनच घाला. यामध्ये पहिलं सुरुवातीला कमी घाला, वाटलं तर तुम्ही नंतर मिठाचं प्रमाण वाढवू शकता. आता मीठ घालून मस्त मिक्स करून घेतल्यानंतर याला दोन मिनटं आपण वाफ देऊन घेणार आहोत. म्हणजे आपण यामध्ये देठ वगैरे जे घातलेले आहे तेही शिजतील आणि आपले मसाले चांगले फ्राय होतील. तर बघू शकता मस्त तेलाचा तवंग सुटलेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे ग्रेव्हीला. तर मिक्स करून घेतलेला आहे आणि मग एकदम कमी मंद गॅसच आहे, अजिबात वाढवू नका, नाही तर मसाले घालून करपू शकतात. आता वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे मी, मस्त फोडणीमध्ये घातली ना की त्याचा फ्लेवर अजून छान येतो. आता ही थोडी ग्रेव्ही जी आहे घट्ट आहे, तर यामध्ये पाणी घालणार आहे. तर थोडंसं पाणी घालते मी, पाव कप एवढं पाणी घालते, जास्त नाही, कारण आपल्याला ही पातळ ग्रेव्ही नको आहे, थोडीशी दाटसरच ग्रेव्ही हवी आहे, कारण आपल्याला काही पनीर शिजवायचं नाही, ऑलरेडी ते फ्राय करून ठेवलेलं आहे, फक्त दोन तीन मिनटं वाफवायचं, त्यामुळे थोडंसं पाव कप एवढं पाणी बस झालं. आता तुम्हाला थोडी पातळ आवडत असेल ग्रेव्ही तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तुम्हाला इतपत घट्ट ग्रेव्ही बस झाली, त्यामुळे मी इथे तेव पाव कप एवढं पाणी घातलेलं आणि आपण जे पनीर फ्राय करून ठेवलं होतं ते पूर्ण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित करून घेऊया मिक्स. तर गरमागरम आपलं ना हे पनीरचं लाहोरी खूप छान लागतं. आता यामध्ये पनीर आता आपण घातलं आहे, तर त्यामुळे जे आपण यामध्ये मसाले वगैरे वापरले आहेत त्याचा फ्लेवर पूर्णपणे पनीरमध्ये उतरण्यासाठी आपण याला कवर करून दोन तीन मिनटंच वाफ देऊन घ्यायची, जास्त नाही तर जास्त शिजवलात तर पनीर कडक होतं, त्यामुळे फक्त दोन तीन मिनटंच वाफ देऊन घ्यायची आहे. आणि गॅस एकदम मंदवरतीच ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, कारण पाण्याचं प्रमाण यामध्ये खूप कमी आहे. तर मस्त असं आपली पनीर लाहोरी तयार झालेली बघू शकता, किती छान असा कलरही आलेला आणि मस्त टेक्स्चर आलेलं. एकदम रेस्टॉरंटमधलं पनीर लाहोरी खाणं विसरून झाले, एवढे जबरदस्त घरी बनवू शकता, तर नक्की पण. आता मी गॅस बंद केलेला आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि गरमागरम आपण हे सर्व करूया. पनीर लाहोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा.
म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. गरमागरम ही पनीर लाहोरी चपाती, पू पुरी, रोटी, नान कुठ कशाबरोबरही खाली तरी अप्रतिमच लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.